तुम्ही कधी ऐकलंय का? एकाच वडिलांना तब्बल 268 मुलं?
एकाच वडिलांच्या नावाने 268 मतदान आलेले आहेत. त्यामध्ये असे शॉक आढळून आला आम्हाला का एका घरामध्ये 268 मतदान, त्याच्या व्यतिरिक्त जास्तही आहेत मतदान, आणि एकच वडिलांच्या नावाने आणि विशेष म्हणजे एकच सिरियलमध्ये का नाही, म्हणजे अशा पूर्ण ठरवून ही बोगस मतदान केलेले आहेत.
हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. पनवेलमध्ये असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. पनवेल महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये मतदार यादीचा एक महाघोटाळा उघड झालाय. एकाच व्यक्तीच्या नावावर म्हणजेच एकाच वडिलांच्या नावाखाली चक्क 268 मुलांची नोंद आढळली आहे. हा सगळा प्रकार शेकापचे माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे यांनी उघडकीस आणलाय. आता विचार करा, हे 268 तरुण नक्की आहेत तरी कोण?
पनवेल महानगरपालिका प्रभाग क्रमांक 2 यादी नंबर 51 तोंडरे इथे एकाच वडिलांच्या नावाने 268 मतदान आलेले आहेत आणि ते एकाच पत्त्यावर आहेत. विशेष म्हणजे ती पाहणी केली असता मी जी मतदार यादी आपण पाहत असाल, ही महानगरपालिकेकडनं मी विकत घेतली का जेणेकरून रेकॉर्डवर असावा म्हणून. या यादीमध्ये आम्ही ज्यावेळी तपासणी आणि पाहणी आणि आमचे सर्व कार्यकर्ते कामाला लागले आणि ते तपासायला लागले का आपल्या गावामध्ये बोगस मतदान झाले का, दुबारा मतदान झालेत का, किंवा मयत मतदान किती आहेत, हे सर्व ज्यावेळी सर्व माझे कार्यकर्ते, सर्व लोकप्रतिनिधी हे सर्व पाहणी करायला घेतली, त्यामध्ये असे शॉक आढळून आला आम्हाला का एका घरामध्ये 268 मतदान, त्याच्या व्यतिरिक्त जास्तही आहेत मतदान, आणि एकच वडिलांच्या नावाने आणि विशेष म्हणजे एकच सिरियलमध्ये, असंही नाही पुढे मागे झाले असंही नाही, म्हणजे अशा पूर्ण ठरवून ही बोगस मतदान केलेले आहेत. असे शॉक आमच्यासारख्या माझ्यासारखा एक माजी नगरसेवक म्हणून जो काम करतो एवढा वर्षानुवर्ष, तर मला सुद्धा आश्चर्यचकित वाटलं की एवढी बोगस मतदान माझ्या मतदार यादीमध्ये जोडलेले आहेत. मग त्याच्यानंतर मी पाहणी केली दुसऱ्या यादी आम्ही, तर ते तशी यादी नंबर 47, यादी नंबर 48, म्हणजे पाले देवीचा पाडा, इथे तर आणखी वेगळं शॉक लागलं आम्हाला का तिथे तर असं आहे का पनवेल महानगरपालिकेच्या मतदार यादीमध्ये कल्याण पूर्व मतदार यादीमधली मतदार याच्यामध्ये टाकलेले आहेत. पुन्हा उरण मतदारसंघ विधानसभेचे मतदान 48मध्ये टाकलेले आहेत. तसंच पाहिलं तर पेन मतदारसंघ विधानसभेचे मतदार पुन्हा 47मध्ये टाकलेले आहेत. तसेच आणखी एक शॉक लागलं का पडगे गावात, ज्या पडगे गावामध्ये लक्ष्मी RS, Kailas निवास हे बिलकुल नाही आहेत. हे तुम्हाला दाखवतो मी याच्यानंतर, तर ह्या बिल्डिंग्स पण नाही आहेत तिथे, त्याच्यामध्ये सुद्धा ही मतदार यादीमध्ये ही नावं टाकलेली आलेली आहेत.
म्हात्रे यांनी दिलेल्या माहितीनुसार यातील बहुसंख्य तरुण हे उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशातले आहेत. विशेष म्हणजे हे तरुण पनवेलमध्ये राहत सुद्धा नाहीत, तरीही एकाच पत्त्यावर त्यांची नावं नोंदवण्यात आली आहेत. यामुळे मतदार यादीत मोठा गैरव्यवहार झाल्याचा संशय बळावला आहे. यावर अरविंद म्हात्रे यांनी संताप व्यक्त केलाय. ते म्हणतात, हा प्रकार म्हणजे निवडणूक प्रक्रियेचा थेट अपमान आहे. बाहेरील तरुणांची बोगस नोंद करून मतदानावर प्रभाव टाकण्याचा हा स्पष्ट प्रयत्न दिसतोय.
हो, नक्कीच. मी याआधी निवडणूक अधिकारी, तहसीलदार, महानगरपालिकेचे आयुक्त यांना पत्रव्यवहार केलेले आहेत आणि जे निवडणूक अधिकारी दिनेश वाघमारे यांच्याकडे सुद्धा ईमेलद्वारे मी स्वतः कंप्लीट केलेले आहे. पुन्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी जे आदेश दिलेले जातात का तुम्ही वैयक्तिक अर्ज जे फॉर्म ए आणि फॉर्म बी हे भरून द्यावे, ते सुद्धा अर्ज मी दिलेले आहेत. आता पाहूया निवडणूक अधिकारी याच्यावर काय ॲक्शन घेतात ते.
या गंभीर प्रकारामुळे संपूर्ण पनवेलमध्ये चर्चेला उधाण आलंय. आता प्रश्न हाच आहे की राज्य निवडणूक आयोग यावर तातडीने कारवाई करून मतदार यादी शुद्ध करणार का, की हे प्रकरण असंच दाबलं जाणार?
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.